राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या गृह जिल्ह्यातील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थिनीचा शिक्षकाकडून लैंगिक चाळे केला गेल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. दीपक पिसे असे नराधम शिक्षकाचे नाव असून त्याच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या गृह जिल्ह्यातील शासकीय आदिवासी आश्रमशाळेत विद्यार्थिनीची शिक्षकाकडून लैंगिक चाळे केल्या गेल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. दीपक पिसे असे नराधम शिक्षकाचे नाव असून त्याच्याविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. पुसद एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत आर्णी तालुक्यातील एका गावातील निवासी आश्रमशाळा आहे. तेथे शिक्षक विद्यार्थिनीशी अश्लील चाळे करीत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मुलींनी त्याच्यावर होणाऱ्या छळाबाबत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडे एका पत्राद्वारे तक्रार केली. शिवाय आपबीती सांगणाऱ्या मुलीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्यावरून पोलिसांनी पीडित मुलीचा शोध घेऊन चौकशी केली. त्यानंतर दीपक पिसे या शिक्षकाविरुद्ध पोक्सो अंतर्गत गुन्हा नोंदवून अटक करण्यात आली.